प्रबोधन नियोजन करणारी मंडळी, देहूकर मालक मंडळी, तुकोबारायांचे वंशज मंडळी आज या ठिकाणी वारकऱ्यांना तुकोबारायांच्या एकशे एक्क्याण्णव क्रमांकाच्या दिंडीला संत जिजाबाई दिंडी की तुकोबारायांच्या धर्मबंदी संत जिजाबाई यांच्या नावाने दिंडी गेली. वीस वर्ष या सोहळ्यात चालत असताना या दिंडीला भेट देण्यासाठी या ठिकाणी श्री संत तुकाराम महाराजांचे वंशज आणि संत तुकाराम महाराज संस्थानचे विद्यमान अध्यक्ष हरिभक्तीपरायण श्री जालिंदर अण्णा मोरे महाराज या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. त्यांचं आपण सर्व टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. आणि या ठिकाणी त्यांच्या समेत dehu संस्थानचे सन्माननीय माजी अध्यक्ष हरिभक्तीपरायण मधुचे माजी विश्वस्त सन्माननीय श्री सुनील महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. माजी विश्वस्त सन्माननीय धनंजय महाराज मोरे हे सर्व तुकोबारायांचे वंशज मालक मंडळी आज भेट देण्यास उपस्थित आहेत. या सर्वांचे या ठिकाणी दिंडीच्या वतीनं, वारकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी दिंडीच्या प्रमुख असणाऱ्या या ठिकाणी विजयाताई साठे आपण पुढे या. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, आदिशक्ती मुक्ताबाई की जय. जय महाराज.